जगात काही घटना अशा असतात ज्या आपल्या आयुष्यभर लक्षात राहतात यातील काही घटना आनंददायक तर काही घटना भीतीदायक आणि विस्मयकारक असतात या दोनही कथा ऐकून तुम्हाला त्याचीच प्रचिती येईल पण कथांना सुरुवात करण्याआधी महत्वाचे जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन वरती क्लिक करा म्हणजे तुम्हाला पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल तर चला मग टीकेच्या जगात, अनुभव क्रमांक एक हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला असून त्यांनी त्यांचे नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे हा अनुभव काही वर्षांपूर्वीचा आहे थंडीचे दिवस होते आणि मी एका मित्राच्या गावी गेलो होतो ते गाव डोंगरमाथ्यावर वसलेलं होत जिथं रात्रीचा गारठा अंग गोठवणारा असायचा मित्राच्या गावी एका लग्नाची तयारी सुरू होती आणि आम्ही काही दिवस तिथे राहायला गेलो होतो गाव अगदी लहानस होत जेमतेम वीस तीस घर दिवसभर लगबग आणि गोंगाट असायचा पण रात्री सगळं गाव शांत होऊन जायचं पहिल्या दिवशीच मला कळलं की गावात एक जुनं पडक घर आहे जिथे कोणी जात नाही त्या घराभोवतीचं वातावरणही काहीच वेगळं वाटायचं मी तिथल्या लोकांकडून ऐकलं की ते घर शापित आहे तिथं पूर्वी एक संपूर्ण कुटुंब एका रात्रीत संपलं होतं कसं ते कोणाला माहीत नाही त्यांचा शेवट गोडरित्या झाला होता आणि त्यानंतर कोणीच तिथे राहत नाही गावातली मुलं मुली त्या घराचा उल्लेख जरी केला तरी विषय बदलायची आणि लगेच त्यांच्या चेहऱ्यावर भीती दिसायची सुरुवातीला मला ही निव्वळ कथा वाटली पण त्यानंतर जे घडलं त्यानं माझं मत कायमच बदललं ती रात्र मला अजूनही आठवते त्या रात्री सगळे लग्नाच्या तयारीत व्यस्त होते थंडी इतकी होती की बाहेर थोडा वेळ उभं राहणंही कठीण होत पण तरी सुद्धा मी आणि माझा मित्र रात्रीचं जेवण आटोपून घराबाहेर शतपावली करायला निघालो चालता चालता मी मित्राला म्हणालो की ते घर मला पाहायचं आहे तोही जास्त काही बोलला नाही चालत चालत आम्ही त्या घराजवळ पोहोचलो घर खरंच भयानक होत छत पडलेलं भिंतीवर शेवाळं धरलेलं आणि खिडक्यांचे दरवाजे तुटले होते वातावरणात एक प्रकारची थिजवणारी थंडी होती मी घराजवळ गेल्यावर ती जास्तच जाणवू लागली तितक्यात मित्राने अडवले आणि म्हणाला बस झाला आता इथपर्यंत आलो तेवढं पुरे झालं आता निघोय चल पण मी इथपर्यंत येऊन थांबणाऱ्यातला नव्हतो मी त्याला हसून म्हणालो अरे यार गावकऱ्यांनी उगीच भीती पसरवली असेल तू इकडेच थांब हवं तर मला बघायचंय काय आहे ते आणि मी त्या घराच्या आवारात चालायला सुरुवात केली भिंतीचा काही भाग तुटून खाली पडलेला त्यामुळे पायाखाली तो भाग सतत येत होता मित्र थोडा मागेच थांबला होता मी घराजवळ गेलो आणि एका फटीतून आत डोकावलं आत काहीच दिसत नव्हतं सगळीकडे फक्त अंधार पसरलेला पण मला असं वाटलं की आत कुठेतरी हालचाल झाली मी मागे वळून मित्राला विचारलं तुला काही ऐकू आलं का तो फक्त नकारार्थी मान हलवत दचकून मागे झाला तितक्यात माझ्या पायाखाली तुटलेला लाकडाचा तुकडा येऊन जोरात सरकला त्या आवाजानं सगळं वातावरण जड झाल्यासारखं वाटलं आणि पुढच्या क्षणी मला घराच्या आतून अस्पष्ट हसण्याचा आवाज आला <laughs> आवाज इतका भयंकर होता की माझं हृदय दडदडायला लागलं पण मला वाटलं की मी चुकीचं काहीतरी ऐकलं असेल मला भास होतोय पण पुन्हा तोच आवाज ऐकू आला यावेळी जरा स्पष्ट आणि जवळून जणू कोणी खूप वेडसरपणे हसत होतं मी थोडासा हादरलो पण माझ्या पाऊलांनी मला पुढे खेचलं मी घराच्या बंद दरवाजाजवळ गेलो दरवाजा अर्धवट उघडलेला होता मी तो हलकासा ढकलला आणि आत डोकावले दरवाजा उघडल्यामुळे रस्त्यावरच्या स्ट्रीट लाईटचा प्रकाश काहीसा आत पडला आत एक जुनी धुळीने भरलेली खोली दिसली माझी नजर सर्वत्र फिरू लागली एका कोपऱ्यात जुन्या लाकडी खुर्चीवर काहीतरी बसलेलं होतं पणंधारामुळे मला स्पष्ट नीट दिसत नव्हतं मी पुढे सरकलो आणि त्या गोष्टीकडे बघितलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की ती एक बाहुली आहे एक अतिशय विचित्र दिसणारी बाहुली जी जणू माझ्याकडेच बघते मी बाहुलीकडे पाहताच एक थंड वाऱ्याची जुळूक आली आणि माझ्या अंगावर सरसरून काटा आला तितक्यात ती बाहुली खुर्चीवरून खाली पडली आणि मी घाबरून दोन पावलं मागे सरकलो पुढच्या क्षणी त्या खुर्ची मागून दोन पिवळसर डोळे चमकले आणि मी प्रचंड घाबरलो माझा श्वास कमी पडू लागला ते जे काही होत ते पाहून मला भोवळ आली आणि मी त्या दारातच बेशुद्ध पडलो जाग आली तेव्हा मित्राच्या घरी होतो त्याच्या घरातले आणि इतरही गावातली लोक सगळी जमली होती मित्राला खूप बोलत होते की तो नवीन आहे पण तुला अक्कल नाही का तुला वेगळं सांगायला हवं का माझा मित्र मान खाली घालून निमूटपणे सगळं ऐकत उभा होता सगळी लोक गेल्यावर तो माझ्याजवळ आला आणि माझी तब्येत ठीक आहे का ती विचारले नंतर तो मला सांगू लागला मी तुला तिथं जायला बजावत होतो याचं हेच कारण होत तू बेशुद्ध पडलास आणि मी कसे बसे तुला त्या घराच्या आवारातून बाहेर काढलं नंतर जाऊन गावातल्या दोघा तिघांना मदतीसाठी बोलावून आणलं तेही आईला दजावत नव्हते रे पण मैत्रीसाठी आले त्याच बोलणं ऐकून मला माझी चूक कळली होती त्या रात्री मी झोपलोच नाही दुसऱ्या दिवशी सकाळी घरी निघून आलो पण येताना एकटा नाही आलो कारण अजूनही मला एखाद्या अंधाऱ्या कोपऱ्यात पाहिल्यावर ते पिवळसर डोळे चमकताना दिसतात या सगळ्यातून मी कधी सुटेन ते त्या विधात्यालाच माहीत अनुभव क्रमांक दोन हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्राईबर रोहन यांनी पाठवला आहे माझा हा अनुभव दोन हजार बारा सालचा सा आहे जेव्हा मी माझ्या गावी सुट्टीसाठी गेलो होतो हा अनुभव फक्त माझ्या आयुष्यातला नाही तर आमच्या संपूर्ण कुटुंबासाठी एक भयानक आठवण बनला आहे मी मुंबईत राहतो पण दरवर्षी सुट्टीत आम्ही आमच्या गावाला जात असतो माझं गाव महाराष्ट्राच्या एका टोकाला डोंगराळ भागात आहे गावाच्या भागात भरपूर हिरवळ डोंगर नद्या आणि शांत वातावरण असल्याने मला तिथे खूप आवडतं त्या वर्षी मी एकटाच गावी जाण्याचा निर्णय घेतला कारण माझ्या कुटुंबियांना काही कामांमुळे येता येणार नव्हतं मी गावात पोहोचलो तेव्हा रात्रीचे आठ वाजले होते गावात फारशी वर्दळ नव्हती आणि वीज गेल्यामुळे सगळीकडे काळोख पसरला होता आमचं घर गावाच्या थोडं बाहेर आहे आणि तिथे पोहोचण्यासाठी एका लहानशा पायवाटेने जावं लागतं तो रस्ता लहान आणि एकाकी आहे दोन्ही बाजूला मोठी झाड जी त्या रात्रीच्या अंधारात अजूनच भैतीदायक वाटत होती माझ्या हातात फक्त एक टॉर्च होती चालता चालता मला जाणवलं जणू काही झाडांच्या मागून कोणीतरी मला पाहत आहे मी तसं दुर्लक्ष केलं आणि पुढे चालत राहिलो अचानक मला एका झाडाच्या खोडामागे काहीतरी हालचाल जाणवली मी टॉर्च त्या दिशेने वळवली पण काहीही दिसलं नाही मला वाटलं की नक्कीच भास झाला असणार पण नंतर जरा अस्वस्थ वाटायला लागलं काही पावलं चाललो असेन तितक्यात बाजूच्या झाडीतून मला सळसळ ऐकू आली आता मात्र मला भीती वाटू लागली मी लगे झपाझप चालायला सुरुवात केली पण जसं मी वेगाने चालायला लागलो मागे काहीतरी माझ्या जवळ येत असल्याचं मला जाणवू लागलं पण मागे वळून पाहायची हिंमत होत नव्हती थोरा मोठ्यांकडून ऐकलं होत की अशा वेळी शक्यतो मागे वळून पाहायचं नसत आता माझ लक्ष समोरच्या रस्त्यावर केंद्रित केलं माझ्या डोक्यात फक्त एकच विचार होता कसही करून लवकरात लवकर घर गाठायचं पंधरा मिनिटांच्या पायपीटीनंतर मी घरी पोहोचलो दरवाजा उघडून आत गेल्यावर माझ्या श्वासांचा वेग वाढलेला होता आजोबा आणि मावशी मला पाहून म्हणाली काय रे काय झालं असा का घाबरलायस मी त्यांना काही सांगितलं नाही फक्त असं सांगितलं की रस्त्यावर खूप अंधार होता म्हणून जरा अस्वस्थ झालो मी त्या रात्री काही खाल्लंही नाही मला झोप लागेना रात्री साधारण दोन वाजता मला खिडकीच्या बाहेर कसली तरी हालचाल जाणवली मी उठून पाहिलं तर खिडकीजवळ एक लहान मुलगी डोकावून पाहत होती पाच वर्षांची असेल कदाचित ती काहीतरी बोलायचा प्रयत्न करत होती पण मला ते कळत नव्हतं बघता बघता ती जोरात ओरडली पण तिचा आवाज लहान मुलीचा नाही तर एखाद्या मोठ्या माणसासारखा होता मी धावत रूम मधून बाहेर आलो आणि आजोबांकडे गेलो त्यांनी मला शांत करत विचारलं काय झालं मी त्यांना सगळं सांगितलं त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले तू झोप शांतपणे सकाळी पाहूया आपण सकाळी आजोबांनी गावच्या मंदिरातील पुजाऱ्याला बोलावून घेतलं त्याला सगळं सांगितलं पुजाऱ्याने सांगितलं की त्या वाटेवर एका एका लहान मुलीची आत्मा आहे जी एका जुन्या झाडाशी बांधली होती ती बहुतेक पुन्हा मोकळी आहे आणि ती आत्मा याला त्रास देऊ शकते पण घाबरू नका आपण काहीतरी उपाय करू त्या दिवशी गावातील लोकांनी एकत्र येऊन त्या झाडाजवळ पूजा घातली आणि त्या लहान मुलीच्या आत्म्याला तिथल्या मोठ्या झाडाला पुन्हा बांधलं गेलं त्याखाली एक काळा दगड ठेवला गेला सगळ्यांनी त्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून प्रार्थना केली दरवर्षी तिथे नारळ चढवू आणि पूजा घालू असा संकल्प केला त्या अनुभवाने मला शिकवलं की काही गोष्टी आपल्या नियंत्रणाबाहेर असतात आपण जरी आधुनिक विज्ञान आणि तंत्रज्ञानावर विश्वास ठेवत असलो तरी काही वेळा आध्यात्मिक गोष्टींनाही आपल्याला महत्व द्यावं लागतं आजही मी त्या रात्रीचा विचार करतो तेव्हा अंगावर काटा येतो ती आठवण माझ्या मनात खोलवर कोरली गेली आहे तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक ला आणि शेअर करायला विसरू नका जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे तुम्हाला पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच टी के स्टोरीटेलर डॉट कॉमद्वारे पाठवू शकता त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या फेसबुक इंस्टाग्राम ट्विटर आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच टी के स्टोरीटेलर डॉट कॉमला भेट द्यायला विसरू नका